ते फॉक मारल्या का, त्याचा पाय पुढं आहे का, तो लॉबी टच झालाय का, त्या ड्रायव्हरने शिपूट धरलंय का, तो डबल पळालाय का, असं करू नका. गाड्या सुटल्या. सेमी या मैदानातला डोळ्याचं पारणं फेडणारा तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बाळा अजून वर चढ जरा टावरवर, अजून वर जा म्हणजे मला व्यवस्थित दिसल. लढत चालू आहे तिसऱ्या सेमीत. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. या बाहेरनं या गाड्या सोडाय गेलेले. पप्पू ड्रायव्हरने सुंदर गाडी आणली तांबेकरांची, त्याबद्दल या ठिकाणी पप्पूला पाचशे रुपये बक्षीस आहे.
चला पंच पंच ओ पंच पंच अ बापू,
सामान्य खात्याने तीनशे बक्षीस. धन्यवाद.
अहो निकाल बघून निकाल द्या की. पण सगळी जायची का?
आहेत आहेत सगळी. बऱ्याच दिवसानं
वळवा चार, वळवा चार, वळवा चार.
चौथा वळवा, चौथा एकला एस के मोटर्स किल्ले मच्छिंद्रगड, दोनला शिरसवडी, तीनला एकशिव, चारला सायदापूर कराड, पाचला हुबालवाडी.